इकडे या बाजूला इकडे त्यामुळे याला
India
हे समीर.
आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत आणि भाईजी आमदार साहेब यांचे पिताश्री श्री उद्योजक अण्णाजी सामंत साहेब यांचे आमच्या वाडीत त्यांचे आमच्या वाडीमध्ये पहिल्यांदाच आगमन झाले, त्यामुळे पूर्णपणे त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत वाडीच्या. तसेच आमचे इब्राहिम पट्टणचे हुसेन शेठ काजी, आमचे वाडीला पहिल्यापासून जाणणारे आमचे इब्राहिम शेठ यांच्यामुळे आमची वाडी अस्तित्वात आहे. त्यामुळे आम्ही त्या काजीवाड्यामुळे आम्ही अजूनपर्यंत इथं आहोत या वाडीमध्ये, त्याच्यामुळे त्यांचे पण हार्दिक स्वागत करतो. बाकीचा सत्कार समारंभ.
सर्वांना नमस्कार. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, स्त्री उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांच्या प्रतिमेला प्रथम त्रिवार अभिवादन. आज माननीय अण्णाजी सामंत यांचे आज आपल्या वाडी वाडीमध्ये आल्याबद्दल आणि उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर यांचे स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो.
प्रथम अण्णाजी सामंत यांचे शाल त्रिफळ देऊन स्वागत करतील आमच्या वाडीचे भारत भारतीय बौद्ध महासभा शाखा क्रमांक नऊचे अध्यक्ष विशाल प्रकाश पवार. तसेच महिला तालुका अध्यक्ष कांचनताई नागवेकर यांचे स्वागत करतील आमच्या अध्यक्षा महिला अध्यक्षा वैष्णवी विनोद पवार. यानंतर यानंतर हुसेन शेठ काझी यांचं स्वागत करतील अमोल कांबळे. उपस्थित मान्यवर प्रशांतजी शेरे, उस्मान काझी, अल्ताफ काझी, सोलीम, गोरखनाथ बने, प्रशांत चालके, रिया सालवी, तसेच निसार ना नासिर काझी, विष्णू कांबळे, उत्तमजी कांबळे, विरुद्ध काझी, या सर्व सॉरी मिया शेठ, तसेच सर्वांचे मी स्वागत करतो. एक तसेच तसेच उपस्थित राहिलेले विभाग प्रमुख अजयजी गोजिम यांचे स्वागत. नागवेकर मॅडमजी आपले मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना नमस्कार. आज आपण Chanderai इब्राहिम पट्टण येथील खालची बौद्धवाडी, बरोबर ना, या वाडीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री यांचे पिताश्री डॉक्टरेट, सगळ्यांनी आता व्हॉट्सअपला बघितलं असेल, साहेबांना डॉक्टरेट प्रदान झालेली आहे. खरोखरच आपण त्यानंतरचा पहिलाच कार्यक्रम इथे झाला आहे. तर डॉक्टर उदय रवींद्र सामंत यांचे पिताश्री आणि आमचे सर्वांचे आदरणीय मार्गदर्शक आदरणीय अण्णा, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय अल्ताफ शेठ, सन्माननीय हुसेन शेठ, या विभागाचे विभाग संघटक सन्माननीय प्रशांतजी शेरे, उपविभाग प्रमुख सन्माननीय अजय शेठ गोजिम, महिला विभाग प्रमुख सन्माननीय रियाताई साळवी, युवकचे विभाग प्रमुख सन्माननीय प्रशांतजी चाळके, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते सन्माननीय सोलीम शेठ, हरचिरीचे धडाडीचे शाखा प्रमुख सन्माननीय गोरखनाथजी बने, व्यासपीठावरील सर्वच आदरणीय मान्यवर, समोर उपस्थित असलेले आमचे नासिर शेठ, सन्माननीय विष्णू शेठ, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, या वाडीचे वाडीचे अध्यक्ष आणि खास करून उपस्थित असलेल्या आमच्या सर्व महिला भगिनी, आज तुम्ही खरंच अण्णांना बोलवलात आणि एक असा स्तुत्य असा उपक्रम इथे घेतलात. अण्णा, आम्ही साहेबांच्या इलेक्शनच्या वेळेला या वाडीमध्ये जाऊन, यांच्या घरामध्ये जाऊन बसलो होतो. हुसेन शेठ, प्रशांत शेठ आमच्याबरोबर होते आणि यांना आम्ही तेव्हाही अभिवचन दिलेलं होतं, आठवतंय ना, की तुम्ही विकासाला घाबरू नका, विकासाची गंगा आपल्या सोबत आहे, तुम्ही जेव्हा जेव्हा हाक माराल तेव्हा हे सामंत कुटुंब आपल्या सोबत आहे. हे युवकसुद्धा त्या वेळेला उपस्थित होते आणि युवकांना सुद्धा सांगितलं होतं, बेसिकच्या लोकांना सुद्धा सांगितलं होतं आणि आपल्या महिला भगिनींना पण सांगितलेलं होतं. पण काही असो, वेळ जरी थोडी पुढे गेलेली असली तरी आज तुम्ही जो काही निर्णय घेतलेला आहे आज आपल्याला जो जो काही विकास पाहिजे असेल, महिलांसाठी सुद्धा खूप काही आहे. आपण काही उद्योगधंदे करता, आम्हाला माहिती आहे मत्स्य व्यवसाय सुद्धा आपल्यातल्या काही भगिनी मासे आणतात, त्याच्यावर आपला उदरनिर्वाह करतात. पण तो नुसताच पारंपरिक करण्यापेक्षा त्यासाठी सुद्धा आदरणीय साहेबांनी आपल्याला अनेक विविध योजना आणलेल्या आहेत, अनेक त्याच्यामध्ये अनुदान मिळत आहेत की महिलांनी त्याच त्याच पारंपरिकतेत राहण्यापेक्षा थोडंसं पुढे यायला हवं आणि आपली आर्थिक उन्नती व्हायला हवी. त्याचबरोबर आपले युवकसुद्धा आता शिकलेले आहेत किंवा जे घरी आहेत त्यांच्यासुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा आता रोजगाराच्या संधी आपले उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि आपले पालकमंत्री आहेत, त्यामुळे अनेक विविध संध्या उपलब्ध करण्यासाठी विविध कारखाने आणण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. पण आपण सुद्धा संपर्कात राहिलं पाहिजे. तुम्हाला काय हवं आहे हे समजलं पाहिजे, युवकांना काय हवं आहे हे समजलं पाहिजे, महिलांना काय हवं आहे हे समजलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही आमच्या संपर्कात राहणं गरजेचं आहे. नेहमी आमच्या संपर्कात राहिलात तर आम्हाला कळतंय की इथे काय पाहिजे. त्यामुळे तुम्ही आज जो काही निर्णय घेतलाय, आज अण्णांच्या समक्ष आपण जो काही प्रवेश करणार आहात तो अतिशय चांगला हाती घेतलेला उपक्रम आहे. तुम्ही यासाठी कधीच पश्चाताप करणार नाही. आणि अण्णांच्या वतीने आम्ही सांगतो की व्यासपीठात बसलेली सर्व आम्ही मंडळी हे आम्ही अर्चिरी विभागातली आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा हाक माराल, रात्री अपरात्री वेळ प्रसंगी केव्हाही आम्ही सगळे तुमच्यासाठी कटिबद्ध आहोत, एवढं मी वचन देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या या छोट्याशा वाडी वाडी तर वाडीतून आम्ही आपल्या गटामध्ये पक्षप्रवेश कर जाहीर करतो. आणि.
हा अण्णांनी आपला आयुष्यभर विकास करतच आले आहेत आणि पुढे पण करत राहणार. मी देवाकडे प्रार्थना करतो, माझ्या अल्लाकडे पण प्रार्थना करतो की अल्लाह अण्णाची उमर आणि वाढवत राहा आणि तसेच अण्णा आमच्यासाठी येत राहतील. का की जेव्हा पण आम्ही जातो, दिवस हो रात्र हो, अण्णाचा दरवाजा खुला असतो. कधीच अण्णा फोन पण रात्री पण बारा वाजता तुम्ही फोन करा, अण्णा फोन उचलतात.
श्रीमंत हो, गरीब हो, कोण पण हो, अण्णाकडे सर्व एकच आहेत, बराबर बराबर आहेत. म्हणून अण्णा आज आमचा सर्वांचा प्रेम अण्णाकडे आणि आम-, अण्णाचा पण प्रेम आमच्याकडे आहे. कधी पण आम्ही जेव्हा पण अण्णाकडे बोलतो की अण्णा छोटासा एक काम आहे, गरीबाचा आहे, तू गरीब बोलू नको, तू काम घेऊन आलायस ना, ह्याचं काम शंभर टक्के होण्याचा प्रयत्न आपण करूया. आणि खरोखरच एवढी जी कामं झाली आहेत, एवढा विकास झालाय, तो हे सामंत कुटुंबानेच केला आहे, दुसरा कोणच नाही ते आहे. आणि आता सर्व सर्व आम्ही एक संगती मिळतो आहे. आम्ही ह्याच्या अगोदर पण सर्वांना हेच सांगायचो, हुसेन भाईंनी किती प्रयत्न केला होता की सर्वांनी इलेक्शनच्या अगोदर एक संगती येऊया आणि जे उबाठाचे जे होते ना त्यांचा डिपॉझिट जप्त करायचा होता आम्हाला, पण ठीक आहे, जे झाला ते झाला. आता पुढे आम्हाला दुसरं कोण पण अपोजिशनला उभा नाही राहणार असं आपल्याला करून दाखवायचं आहे. की सामंत साहेब आहेत, ओनली वन उदयजी सामंतच आहेत. का की साहेबांनी सांगितलंय कुठला पण कुठल्या पण वाडीचा विकास हा अडथळा टाकू नको आणि विकास करा, निधी द्यायचं काम माझा आहे. म्हणून मी सर्वांना हेच प्रयत्न करतोय, सर्वांनी पण अण्णासाठी पण प्रयत्न करा की अण्णाची तब्येत चांगली राहू दे आणि अण्णा आमच्या संगती. मी प्रत्येक नमाजमध्ये पण मी अण्णासाठी पण दुवा करतोय. आमचे हुसेनभाई काजी यांनी पुष्कळ प्रयत्न केलाय आणि खरोखरच आपल्या संपूर्ण वाडीला घेऊन चालतायत ते. संपूर्ण वाडी संगती आता जी बुद्धवाडी पण संगती आली आहे, म्हणजे ह्या विकासाचा एक कधी विकास आता आणणार नाही, कोण विकासाला अडवणार नाही आणि आपला विकास हा भरभरून होणार. आमचे अल्ताफ शेठ काजी त्यांना पण एक फोन करतोच की ते बिचारे येतात, एवढं लांबून ते आलेत आमच्यासाठी. खरोखरच अल्ताफ शेठ काजी लांजा हो, देवरुख हो, कुठे पण जायचं त्यांना हे फक्त तुम्ही फक्त सांगा त्यांना, ते येतात. आमची कांचनताई पण एक फोन केला, कांचनताई असा असा आहे प्रोग्राम, तुम्ही येणार काय? ते बोलले माझे किती पण मोठा काम असला मी हे सोडणार, पण तुमच्या विकासासाठी तुम्ही जे बुद्धवाडी जे आमच्याकडे शब्द दिलानी होता की आम्ही अण्णा उदयजी सामंत साहेबांनाच मतदान करणार, आणि खरोखर ते मतदान करून आज आमच्या संगती आले आहेत. आज त्यांचा मी आम्ही मनाने अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटना शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई या सर्वांना माझं मैत्रीपूर्वक जय भीम. आज जो हा कार्यक्रम ह्या ठिकाणी आमच्या वाडीतर्फे, चांदेरे खालची बौद्धवाडीतर्फे हा कार्यक्रम या ठिकाणी आज चांगल्या वातावरणामध्ये पार पडलेला आहे. आणि आमचे प्रसिद्ध उद्योजक अण्णा सामंत, कांचनताई नागवेकर, इतर जे आलेले सर्वांचे आम्ही इथे या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि अण्णांनी थोडंसं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे.
व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, उपस्थित Shivsena चे सर्व पदाधिकारी, नावं घेत नाही कारण माझ्या वयोमानाप्रमाणे प्रत्येकाचं नावं मी घेऊ शकत नाही. एखादं नाव जर विसरून राहिलं तर त्याला राग येईल, काय ठीक आहे, तो रागवेल, म्हणून नावं घेत नाही. सर्व उपस्थित मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो, खरोखर तुम्हाला तुम्ही आणि या ठिकाणी आम्हाला बोलून Shivsena मध्ये पक्ष प्रवेश करताय हे समजल्यानंतर आनंद झाला. आणि आनंद एवढ्यासाठी झाला की हुसेन शेठनी पुढाकार घेऊन मला एक शब्द दिला होता, त्यांना आता आमची सबंध वाडी म्हणजे त्यांच्यासह इथं असले तुम्ही सगळे आपण एक दिलाने काम करू आणि ह्याच्यापुढे ती लोक आपल्याबरोबर येणार आहे. आणि हे समजल्यानंतर मी म्हटलं, हुसेन शेठ तुम्ही सांगितले आतापर्यंत मी सगळी कामं केली, पण त्यांची जी काय कामं असतील ती तुम्ही केव्हाही सांगा, ती करून देण्याची आमची सर्वांची जबाबदारी आहे. जरी त्या विकासाची कामं माझ्यापर्यंत डायरेक्ट याच तुम्ही कधी आमचा दरवाजा हा चोवीस तास उघडा आहे, कोणी आला तर विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनाने कोणाने किंवा तुमच्या हॉस्पिटलचं काम असेल किंवा अन्य कुठचंही काम असेल घडलेलं, तर आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न तो सोडवण्याचा करत असतो. त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदाच आमच्याबरोबर आपली गाठ भेट झाली असल्यामुळे आमचा अनुभव तुम्हाला थोडाफार कमी येईल, पण एकदा तुम्ही आमच्याबरोबर आता प्रवेश केल्यामुळे तुम्हाला ह्या कुठल्याही गोष्टीत कमतरता भासणार नाही एवढं मी सांगतो. सांगायचं म्हणजे आता कांचनताईंनी सांगितल्याप्रमाणे महिलांसाठी एवढ्या योजना आलेल्या आहेत, त्या तुम्ही खरोखरच कांचनताईंना इथे एकदा बोलवा, त्यांच्याकडून समजून घ्या आणि त्याचा फायदा करून घ्या. आणि आज परमेश्वर कृपेने आज दोन्ही मुलं माझे आमदार आहेत, एक लांजा मतदारसंघातून आमदार आहे, एक Ratnagiri तून आमदार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही आणि त्यांच्याकडून करून घेण्याची जबाबदारी ही माझी राहील, एवढे मी शब्द आपल्या तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय.